श्री स्वामी समर्थ. आशा करते की तुम्ही सर्वजण मजेत असणार आहे, आनंदात असणार आहे. असेच मजेत राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजच्या व्हिडिओत मी माझा अजून एक नवीन अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गेल्या वर्षी नवीन वर्ष यायच्या आधी मी काय गोष्टी केल्या आणि त्यातनं मला काय मिळालं, काय साध्य झालं माझ्या आयुष्यात, तो अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की आत्ता 4 दिवसांनी इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्ष सुरू होणार आहे. मराठी लोकांचं नवीन वर्ष हे पाडव्याला, गुढीपाडव्याला सुरू होतं, पण इंग्रजी कॅलेंडरनुसार 1 जानेवारीपासून नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर त्या दरम्यान हा व्हिडिओ जो कोणी महिला बघणार आहे तर त्यांनी आपल्यामध्ये बदल करायचा किंवा काय गोष्टी केल्या पाहिजे, त्याने आपल्याला नवीन काहीतरी शिकायला मिळणार, हे या व्हिडिओत सांगणार आहे. तर त्यांनी तो व्हिडिओ पूर्ण बघा, महिलांसाठी खास व्हिडिओ आहे हा. कारण मी काय केलं आहे तसं तुम्हीही प्रयत्न करा करायचा आणि हे सांगायचं आहे आजच्या व्हिडिओत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरुवात करू व्हिडिओला. गेल्या वर्षी 2024ला मी असा विचार केला होता की मी 2021पासून गावी राहते, मी मुंबईला राहिलेले आहे, जॉब केलेला आहे, पण 2021पासून लॉकडाऊननंतर मी गावी शिफ्ट झाले, गावीच राहते. आणि मला सतत असं काहीतरी वाटायचं का काहीतरी करायचं, मला काहीतरी करायचे आहे ना, ही भावना मला ना स्वस्थच बसू देत नव्हती. मग मी पहिल्यापासून आई-वडील अध्यात्माच्या सानिध्यात होते म्हणून मलाही त्याची गोडी लागली होती. त्यामुळं मी माझी चिडचिड व्हायला लागली की मग मी सेवा करायला लागली, ध्यान करायला लागली. ह्यातनं मला माझं मन स्थिर राहायचं, मला शांतता मिळायची, म्हणून मी ह्या अध्यात्माकडे जास्त वळली गेली आणि त्यामुळे मी जास्त सेवा करत गेली. पण सेवा करतानाही मला सतत असं जाणवायचं की मला काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी करायची ही भावना मला स्वस्थ बसू देत नव्हती की काहीतरी कराव्या, काहीतरी कराव्या. तसंही श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत मी वाचलं, त्यावरनं त्यांच्या चरित्रामृत वाचताना मला एवढं मात्र नक्की कळलं की आपण देवावर विश्वास ठेवावा, सेवा करावी, पण आपली स्वतःची जबाबदारी ही आपण स्वतः उचलली पाहिजे. हे त्या उद्देशाचं कारण आहे, म्हणजे उद्देश सांगितला आहे त्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतामध्ये. <coughs> सॉरी. तर मग मला सेवा करताना मी मनेभावे सेवा करते, एकदम छान करते, पण सेवा केल्यानंतरही मला असं जाणवतं की अजून काहीतरी करायचं आहे मला. ही भावना मला स्वस्थच बसू देत नव्हती. पण मग त्याआधी कसं असतं ना, आपल्याला काही शिकायचं असेल ना तर आपल्याला आधीची पाटी कोरी करावी लागते. जर ऑलरेडी आधीच पाटीवर भरपूर लिहिलेलं असेल तर त्यामध्ये आपण नवीन काहीतरी सकारात्मक करायचं म्हटलं तरी जागा पाहिजे की नाही, त्यासाठी ती आधीची पाटी पुसावी लागते. तसंच गेल्या वर्षी 2024मध्ये नवीन वर्ष सुरू व्हायच्या आधी 31 डिसेंबरला 2024ला मी एक मॅसेज तयार केला.
गेल्या ह्या वर्षात किंवा त्याच्याही आधी मी कधी कुणाचं मन दुखावलं असेल किंवा माझ्याकडनं कोणती चूक झाली असेल, माझ्यामुळे कुणी दुखावलं असेल तर त्या सर्वांना मी मनापासून माफी मागते म्हणून असा एक मी मेसेज तयार केला. आणि जे जे माझे फ्रेंड्स होते, कलिग्स होते, घरचे बाहेरचे, ते सर्वांना मी तो व्हॉट्सअप केला आणि स्टेटसलाही ठेवला तो मेसेज, मी काही चुकलं असेल तर माफ करा म्हणून. आणि मी सर्वांची माफी मागितली. असा एक मेसेज तयार करून मी पोस्टसुद्धा केला होता की यूट्यूबवरनंही माझ्याकडनं कुणाचं मन दुखावलं असेल, काही कुणाच्या भावना दुखावल्या असेल तर माफ करा म्हणून पोस्ट पण टाकली होती यूट्यूबवर सुद्धा 31 डिसेंबरला 2024मध्ये. आणि त्यानंतर मी सर्वांची माफी मागितली. माझ्या मनातलं कुणाबद्दल द्वेष असेल ते काढून टाकलं, माझं मन हलकं केलं, माझं डोकं शांत केलं. आणि 2025पासून 1 जानेवारीपासून मी स्वतःचा शोध घ्यायला लागली. मी सेवा तर करत होती, पण सेवा करता करता ही मला काही तर करायची ही भावना मला स्वस्थ बसू देत नव्हती. मग मी काही ना काही ऑनलाईन फ्रीमध्ये काही उपक्रम असतील तर ते जॉईन केले किंवा पेड काही तर उपक्रम असतील ते जॉईन केले, त्यातनं नॉलेज घेतलं, काय शिकता येईल ते शिकलं. आता सध्यालाच माझं डिसेंबर महिन्यामध्ये <coughs> सॉरी, डिसेंबर महिन्यामध्ये माझं स्टुडंट काउन्सिलरचा कोर्स झाला, ऑनलाईन होता तो. तो कोर्स केला विद्यार्थी समुपदेशनचा, तो कोर्स झाला आता ऑनलाईन. आणि असे पण नवीन नवीन कार्यशाळा मी पेडमध्ये केल्या, म्हणजे त्यातनं मला काय शिकता येईल ह्या गोष्टी मी शिकल्या. 2025मध्ये माझ्यात काय बदल झाला, मी एक वर्ष सतत व्हिडिओ टाकल्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढले, यूट्यूबमध्ये सारखे व्हिडिओ केल्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला, समोर बोलायचं मला हिंमत झाली. नाहीतर स्टार्टिंगचे व्हिडिओ बघितले असतील तर त्यामध्ये तुम्हाला माझा कॉन्फिडन्स लेवल कळत असेल, म्हणजे भीती घाबरत असे. मी पण ते बघितल्यावर मला असं वाटत होतं तेव्हा मी किती नर्वस वाटायची. आत्ताचा माझा फेस बघा आणि तेव्हाचा फेस बघा, म्हणजे जरा ग्लो आला आहे, <coughs> कॉन्फिडन्स वाढला आहे. मग ह्या वर्षामध्ये मी काय काय केलं, मी माझ्या सेवा तर चालू ठेवल्या, माझ्या अध्यात्माची गोडी तशीच चालू ठेवली आणि मी नवीन नवीन शिकायचा प्रयत्न केला, नवीन नवीन शिकत राहिली. आणि मधीही माझा फोन 5-6 महिने खराब असल्यामुळे मला सातत्य ठेवता आलं नाही व्हिडिओमध्ये. मग त्या टायमाला मी काय केलं, यूट्यूब हा म्हणजे फोनमुळे काही यूट्यूब थांबलं होतं, व्हिडिओ टाकायचं थांबलं होतं, पण त्या टायमाला मी काय केलं, मी लिखाण सुरू केलं, कविता करायला सुरू केल्या, पुस्तक वाचायला सुरू केलं, नवीन नवीन गोष्टी शिकायला सुरुवात केली आणि त्या टिपायला लागली, घर व्यवस्थित करायला लागले. आता मी पुस्तक वाचण्यासाठी माझ्यासाठी एक छोटंसं टेबल तयार करून घेतलं आहे बसायला, तिथं पुस्तक लिहायला, वाचायला, लिहिण्यासाठी. तो व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला तो फोटो वगैरे दाखवेल, मी टेबल कसा बनवला आहे. माझ्याकडे काही जास्त पुस्तकं नाहीत, पण जेवढी आहेत ती एका साईडला ठेवलेत, म्हणजे ती बघूनसुद्धा वाचायचं, जेव्हा कंटाळा आला काय आला तर पुस्तकाकडे बघून चला एक तर पान वाचूया म्हणून आपण वाचायला जातो, त्यामुळे ती समोर ठेवलेत की वाचता यावी म्हणून.
तर हा बदल मला 2025मध्ये झाला. तर तसंच तुम्हाला ही महिलांना काय करायचं आहे ते सांगते मी आधी. तुम्हाला 31 डिसेंबरला एक मेसेज तयार करायचा आहे आणि जो असा मेसेज करायचा आहे की ह्या वर्षभरात किंवा ह्या वर्षाच्या आधीही मी कुणाचं मन दुखावलं असेल, कुणाला काही बोलले असेल, चुकून माझ्याकडनं काही घडलं असेल तर मला माफ करा, अशी माफी मागायची आणि तो मेसेज तुमच्या स्टेटसला ठेवायचा आहे, व्हॉट्सअप स्टेटसला ठेवायचा आहे, ग्रुपमध्ये पुन्हा टाकायचं आहे, जवळच्या लोकांनाही शेअर करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की ह्या माणसाचंही मी मन दुखावले तर त्यांनाही शेअर करायचं आहे तो व्हॉट्सअप, सॉरी. आणि असं करायचं आहे आणि रात्री झोपी जायचं आहे, देवांचं नाव घ्यायचं आहे, स्वामींचं नाव घ्यायचं आहे आणि झोपी जायचं आहे. आणि सकाळी 1 जानेवारीपासून तुम्ही फ्रेश राहणार आहे, माइंड तुमचं फ्रेश राहणार आहे आणि नवीन गोष्टी शिकायला तुमचं माइंड तत्पर असणार आहे. कारण की तुम्ही आधीच्या मनातलेच आहे काही कुणाबद्दल वाईट द्वेष वगैरे असेल सर्व गोष्टी तुम्ही मागे टाकल्या आणि नवीन दिवसाची सुरुवात करायला लागल्या, त्यामुळे तुम्हाला हे जास्त फायदेशीर ठरणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढायलाही आणि तुमच्यात अजून सकारात्मक भरण्यासाठीही तुम्हाला हे जास्त फायदेशीर ठरणार आहे. म्हणून महिलांनी ह्यावेळी आवर्जून 31 डिसेंबरला हा प्रयोग करून बघायचा आहे, अनुभव घ्यायचा आहे आणि मला नक्की कमेंटमध्ये शेअर करायचं आहे, कारण तुम्ही कमेंटमध्ये नक्की अनुभव शेअर करतच नाही, त्यामुळे अनुभव शेअर करायचा आहे. तुम्हाला कसं वाटलं ह्यावेळी तुम्ही सर्वांना माफ करायचं नाही. हो, तुम्ही इतरांची माफी मागायचीच आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला स्वतःची सुद्धा माफी मागायची आहे, कारण तुम्ही इतर लोकांमुळे स्वतःला खूप त्रास करून घेतलेला असतो, स्वतःच्या शरीराला मनाला खूप त्रास करून घेतलेला असतो, स्वतःला शारीरिक खूप वेदना दिलेल्या असतात. माझ्या बाबतीतच असं का, मी अशी का, म्हणून चिडचिड करून स्वतःला खूप त्रास करून घेतलेला असतात महिलांनी. म्हणून महिलांनी स्वतःला माफ करायचंच आहे, त्याचबरोबर इतरांनाही माफ करायचं आहे, इतरांचीही माफी मागायची आहे आणि नवीन दिवसाची नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे आणि नवीन वर्षाचा संकल्प करायचा आहे की मला माझ्यात बदल करायचा आहे, मला सकारात्मक राहायचं आहे. आता मी नवीन वर्षासाठी आता येत्या 3 तारखेला सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त ना मी एक कार्यक्रम आयोजित केला आहे फ्रीमध्ये महिलांसाठी. त्याचा मी व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि येत्या रविवारी 28 तारखेपासून मी एक कार्यशाळा घेतली महिलांसाठी, माझ्यातली मी नवी दिशा म्हणून मी असा एक व्हॉट्सअप चॅनेल सुरू केला आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा सुरू केला आहे. तर भरपूर साऱ्या महिलांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि मी येत्या 28 तारखेपासून एक आठवडा महिलांना रोज एक टास्क देणार आहे. तो टास्क महिलांनी दिवसभरात करायचा आहे आणि संध्याकाळी त्याची प्रतिक्रिया मला कळवायची आहे म्हणून असं सांगितलेलं आहे. रविवारचा टास्क दिला आहे त्यांना मी. आणि त्याचबरोबर 3 तारखेला सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त ना जे जवळच्या महिला आहेत त्यांना आम्ही 3 तारखेला शाळेमध्ये बोलवणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या घराशेजारी शाळा आहे ZPची, अंगणवाडी आणि पहिली ते चौथीपर्यंत ही शाळा आहे. तर तिथं आम्ही महिलांना बोलवणार आहे आणि महिलांसाठी छोटा कार्यक्रम आयोजित करायचा माझं ठरलेलं आहे. मी नियोजन केलेलं आहे. तिकडं मॅडमला सोबत घेऊन काही नियोजन करणार आहे. तिथं मी महिलांसाठी काही खेळ आयोजित करायचं म्हणते. तर ह्या वर्षी मी माझ्याकडनं अजून एक पाऊल पुढं चाललेले आहे. म्हणजे मी महिलांसाठी उपक्रम घेऊन यायचं ठरवलं, महिलांसाठी काहीतरी करण्याची जिद्द माझ्यामध्ये निर्माण झाली. तर मी मूव्ह ऑन होऊ शकते, माझ्यात काहीतरी बदल घडू शकतो, तर इतर महिलांमध्येही मला बदल घडवायचा आहे. की हे बघा, आपण महिला जर आनंदी असू ना घरामध्ये तर पूर्ण घर आनंदी असतं. महिलाच जर नाराज असेल ना घरामध्ये, कितीही कोणीही काही करो, घरामधलं वातावरण चैतन्य ना एकदम असं निराश निराशच वाटतं. कधीही महिलांनी ऑब्झर्व करा, जेव्हा तुम्ही दुःखी असता ना सर्व घर दुःखी वाटत असतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा खुश असाल ना तेव्हा घर असं आनंदात बागडत असतं. तुम्ही एकदा हा प्रयोग करून बघा, जेव्हा तुम्ही आनंदात असाल ना तर नोटीस करा घरातले लोक कसे आहेत आणि तुम्ही कसे आहेत. आणि जेव्हा तुम्ही उदास असता, नाराज असता, तेव्हा घरातलेही लोक नाराज आणि तोंड पाडलेलेच असतात. हे आवर्जून नोटीस करा. आणि महिलांनी स्वतःमध्ये जर बदल केला ना, स्वतः खुश राहिला ना, तर महिला सर्व इतरांना, फॅमिलीला, पूर्ण घराला आनंदात ठेवू शकते, हे मला माहिती आहे. म्हणून मी महिलांसाठी काही उपक्रम आणलेला आहे. तर आजपासून उद्या म्हणजे येत्या रविवारपासून माझीही वाटचाल पुढं चालत राहिले आणि अजून अशी वाटचाल पुढं चालत राहावं आणि अजून मीही नवीन नवीन काही काही त्याही महिलांकडनं शिकावं आणि अजून काहीतरी नवीन नवीन शिकावं अशी माझी इच्छा आहे. सेवा तर मी करतच राहणार आहे, पण त्याचबरोबर माझे काहीतरी स्वप्न आहेत, अजून काहीतरी पुढं शिकायचं, मोठं व्हायचं किंवा महिलांसाठी काहीतरी उपक्रम राबवायची अशी इच्छा आहे. ती आता वाटचाल त्याच्यासाठी सुरू झालेली आहे आणि ती अशीच वाटचाल पुढं राहावं अशी विनंती आहे स्वामीचरणी. बघू आता येत्या वर्षात माझ्यासाठी काय काय नवीन उपक्रम मी घेऊन येते महिलांसाठी, ते बघूयात. आतासाठी तर हाच अनुभव आहे तो तुमच्यासोबत शेअर करायचा होतो. तर महिलांनी आवर्जून मी जे सांगितलं ह्या वर्षी नक्की करा आणि पुढं येत्या 1 तारखेपासून नवीन संकल्प करा आणि कॉन्फिडन्स वाढवा, आत्मविश्वास वाढवा आपला सोबतचा. आणि तुम्ही आनंदात तर सर्व घर परिवार आनंदात आहे, त्यामुळे तुम्ही नक्की आनंदात राहा. तुमचा तो हक्क आहे आनंदी राहायचा. नाराज राहत जाऊ नका, आनंदी राहावा. सेवा करायला जमत असेल सेवा करा आणि काही शिकायला मिळत असेल तर शिकत जावा, आनंद घेत जावा त्या शिक्षणातून. काय शिकला ह्याचा तुम्ही पाठपुरावा करा, एक वही घ्या, त्याच्यावर लिहा तुम्हाला काय काय शिकायला मिळालं काय नाही, सर्व गोष्टी लिहित जावा. लिहिल्याने, व्यक्त झाल्याने खूप मन हलकं होतं. हेच सांगायचं आहे मला आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.